हाय, गुड आफ्टरनून. मी अनिता. बघा, इथं काळभैरवनाथाच्या दर्शनाला आलोय मंदिरामध्ये. तर इतकं छान मंदिर आहे, तुम्हाला तर मी व्हिडिओ टाकतेच आहे आता. इतकं छान मंदिर आहे आणि एकदम खोल आहे. इकडं खाली इकून इकून वरती डोंगर आहे आणि आतमध्ये खोल मंदिर आहे. हे बघा, आतमध्ये तुम्हाला आता इथून दिसायचं नाही, मी तुम्हाला काढलेले व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि इथंच बघा मस्त झोके वगैरे आहे खेळायला, इतके छान छान झोके आहे. बघा, मी इथं झोका घेत होते पण झोका थांबवलाय. मी म्हटलं आता तुम्हाला सांगावा इथलचं वातावरण कसं काय आहे. तर खूप मस्त आहे, खूप छान आहे, इतकी मज्जा येते तुम्हाला काय सांगू. असं कधीच्या मध्ये आल्यानंतर जरा खूप बरंच वाटतं बरं का. आणि देवाच्या ठिकाणी, कोणत्या देवाच्या ठिकाणी चांगलंच असतं, मन प्रसन्नच होतं. तर इथं आल्यावर बी खूप मन प्रसन्न झालंय आणि खूप आनंद वाटतोय ना, पहिली बार आलोय तर. तर खूप छान मंदिर आहे आणि आजूबाजूने बघा असले डोंगर वगैरे. तुम्हाला आता व्हिडिओत एवढे काही दिसणार नाहीये, पण मी स्पेशल डोंगराचे वगैरे व्हिडिओ काढून मी तुम्हाला दाखवीन. ठीक आहे, तर मी बघते, एन्जॉय करते, तुम्हालाही पाठवते व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.